बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कॅन्सर प्रतिबंधक लसीचा साके पॅटर्न राज्यभर जाईल, जिल्हा परिषदेचे सीईओ कार्तिकेयन एस यांचे प्रतिपादन. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून कॅन्सर मुक्तीसाठी हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत कोल्हापूर जिल्ह्यातील नऊ ते सव्वीस वयोगटातील अविवाहित मुलींना human papilloma virus H P V cancers प्रतिबंधक मोफत लसीकरण करण्याचा शुभारंभ जिल्ह्यातील साके, तालुका कागल या ग्रामीण भागातील विद्यामंदिर शाळेतून प्रथमच होत आहे. त्याबद्दल मी मंत्री मुश्रीफ व सहमती देणाऱ्या पालकांचे जाहीर आभार मानतो. हा कॅन्सर प्रतिबंधक लसीचा साके पॅटर्न राज्यभर जाईल असा ठाम विश्वास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी व्यक्त केला. साके, तालुका कागल येथे प्राथमिक शाळेत हसन मुश्रीफ फाउंडेशन मार्फत कॅन्सर प्रतिबंधक मोफत लसीकरण शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी केडीसीसीचे संचालक प्रताप उर्फ भैया माने होते. शिक्षणाधिकारी मीना शेंडकर, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज फराकटे, माजी जिल्हा परिषद सदस्या सुयशा घाडगे, गट शिक्षणाधिकारी सारिका कासोटे, गटविकास अधिकारी कुलदीप भोंगे, तालुका आरोग्य अधिकारी फारुख देसाई प्रमुख उपस्थित होते. स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर राधिका जोशी यांनी लसीकरणास भेट देऊन मार्गदर्शन केले. यावेळी मोफत लसीकरण कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी घालून करण्यात आला. यावेळी प्राथमिक शाळेतील ऐंशी व माध्यमिक हायस्कूलच्या वीस मुलींना human papilloma virus H P V प्रतिबंधक लसीचे मोफत लसीकरण करून प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. भैया माने म्हणाले, जिल्ह्यातील अडीच लाख मुलींना कॅन्सर प्रतिबंधक मोफत लसीकरणाचे मुश्रीफ फाउंडेशनने व आरोग्य विभागामार्फत देण्याचे शिवधनुष्य मंत्री हसन मुश्रीफ यांनी उचलले आहे. ते यशस्वी व्हावे यासाठी मी शुभेच्छा देतो. बाळासाहेब तुरंबे म्हणाले, मंत्री हसन मुश्रीफ यांनी गेली पस्तीस वर्ष नागरिकांची आरोग्य सेवा केली आहे. आता मुलींसाठी कॅन्सरमुक्त प्रतिबंधक मोफत लसीकरणासाठी जिल्ह्यात प्रथम आमच्या गावाची निवड केल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. यावेळी मुंबई पोलीसपदी निवड झाल्याबद्दल जयवंत शेंडे, सिंधुदुर्ग पोलीसपदी बाबूराव पाटील व सेवानिवृत्त Honorary lieutenant Santosh Chougale यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात शशिकांत खोत, जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध पिंपळे, मंगल ऐनापुरे, सरपंच अंजली कांबळे, उपसरपंच सुजय घराळ, मुख्याध्यापक भानुदास पोवार, दत्तात्रय ससे, डॉक्टर सागर जाधव, बाजीराव पाटील केनवडे, सुरेश सोनगेकर, विजय पाटील, विकास पाटील, वर्षाराणी घराळ, आरोग्यसेवक, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. स्वागत रमेश जाधव यांनी केले तर आभार प्रकाश मगदूम यांनी मानले. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कागलहून सागर लोहार. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.